नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पणन अधिकाऱ्याची चक्क खुर्चीच पळवली. सोयाबीन विकून महिना लोटला तरी शेतकऱ्यांचे पैसे आणखी मिळालेले नाहीत. त्यामुळे स्वाभिमानी संघटनेचे कार्यकर्ते हे जिल्हा पणन अधिकारी कार्यालयात गेले असता त्या ठिकाणी अधिकारी उपस्थित नव्हते आणि जे कर्मचारी होते ते देखील उडवा उडवीची उत्तरे देत होते. त्यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी चक्क पणन अधिकाऱ्याची खुर्ची पळवून संघटनेच्या कार्यालयात जमा केली. या अनोख्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा होत आहे. सोयाबीनला बाजारभाव मिळत नसल्यामुळे राज्य सरकारनं पणनच्या माध्यमातून खरेदी सुरू केली आहे. शेतकरी सोयाबीन घेऊन सरकारी काट्यावर गेल्यास कर्मचारी हे शेतकऱ्यांचा अपमान करून कसेतरी त्यांचा माल खरेदी करत आहेत. अशातच माल देऊन एक महिना लोटला तरी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी जिल्हा पणन अधिकारी कार्यालयात जाऊन याबाबत जाब विचारला असता संबंधित अधिकारी हे जागेवर उपस्थित नव्हते आणि इतर अधिकाऱ्यांनी देखील उडवा उडवीची उत्तरे दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी चक्क जिल्हा पणन अधिकाऱ्याची खुर्चीच पळून थेट संघटनेच्या कार्यालयात जमा केली. यावेळी संघटनेचे किशोर ढगे, मुंजाभाऊ लोंढे, माऊली शिंदे, उद्धव जवंजाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेच्या अनोख्या आंदोलनाची शहरात दिवसभर चर्चा सुरू होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा MAHARASHTRA WANI channel. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.